जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं, भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. आपल्याला दिलेल्या वेळेपेक्षा थोडा उशीर झाला, कारण माझी उमेदवारी जाहीर झाली. ज्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला त्यानंतर दौरे वाढत गेले, गावभेटी वाढत गेल्या. आज योगायोगानं हडपसर विभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर एक बैठक झाली. आमचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आमदार चेतन तुपे त्या ठिकाणी उपस्थित होते. ती बैठक जवळजवळ तास दोन तास चालली राजलक्ष्मी भोसलेताईंच्या निवासस्थानी. त्यानंतर नगरसेवक मारुती आबा तुपे यांच्या कार्यालयाला भेट दिली. तिथं नंतर इफ्तार पार्टीला एका मशिदीमध्ये कार्यक्रम झाला. नंतर माझे सहकारी प्रमोद नाना तुपे यांनी,
बापगिरे
सॉरी आता नाना तुपेच यायला लागलेत, <laughs> मेळावा पदाधिकाऱ्याची बैठक, त्या बैठकीला खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
विसरू नका लगेच.
तिथे कार्यक्रम झाला, माझा सत्कार झाला. आदरणीय शिवसेनेचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले यांचं मार्गदर्शन झालं आणि आता आपल्याला या ठिकाणी आलं. अजून एक दोन बैठकांनंतर होणार आहेत. पण एकंदरीत मतदारसंघाचं वातावरण जर पाहिलं तर अगदी नाणेघाटापासून कात्रजच्या घाटापर्यंत, भीमाशंकरापासून दौंड आणि दौंडच्या बॉर्डरपर्यंत सगळ्या मतदारसंघामध्ये एक आगळा वेगळा उत्साह या निवडणुकीच्या माध्यमातून दिसतोय. बहुसंख्य जनता गावी गावी गेल्यानंतर लोकांचा जो प्रतिसाद आहे तो मी ह्या पूर्वीच्या चारही निवडणुकीमध्ये अनुभवला नव्हता, त्यापेक्षा जास्त आहे. बऱ्याचशा लोकांनी गावामध्ये गेल्यावर, आजच नाही तर गेल्या दीड वर्षापासून जसे माझ्या गावभेट दौरे आहेत, त्या गावभेट दौऱ्यामध्ये लोक सत्कार करतात, सत्कारानंतर प्रस्तावना करतात. प्रत्येक गावामध्ये, एकूण एक गावामध्ये लोकांचं प्रस्तावनेमध्ये सुरुवातीचं वाक्य असतं, दादा आम्ही चुकलो, आमच्याकडनं चूक झाली, मतदारसंघामध्ये आमच्याकडनं चूक झाली, ह्यापुढं असे होणार नाही, आपण पुन्हा एकदा खासदार व्हावं अशी लोकांची अपेक्षा होती. मतदारसंघ मोठा आहे, जवळजवळ पाच हजार स्क्वेअर किलोमीटरच्याही पेक्षा जास्त मतदारसंघाचं क्षेत्रफळ आहे. तुम्ही पुणे लोकसभेचं पाहिलं तर चारशेपेक्षाही लहान, चारशे स्क्वेअर किलोमीटरपेक्षा लहान मतदारसंघ आहे. त्या तुलनेमध्ये शिरूर लोकसभा पाच हजार दोनशे पाच हजार चारचा एक मोठा निधी, जवळजवळ चारशे पाचशे कोटी रुपयाच्या चार पाच पाण्याच्या योजना, म्हणजे चाकणची एकशे सत्तर कोटी, शिरूरची पाणी योजना सत्तर कोटी, जुन्नरची सव्वीस कोटी, मंचरच्या योजना, हे सगळं बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाठबळ मिळालं. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मला वारंवार सांगत राहिले की तुम्ही मतदारसंघामध्ये लोकांमध्ये राहा, तुम्हाला तुमच्या कार्याची पोचपावती मिळेल. यांनी ठरवून ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली. पण ती जात असताना तिघांनी ठरवलं की सहमतीचा उमेदवार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव यांना उमेदवारी द्यावी, राष्ट्रवादीकडनं उमेदवारी द्यावी, घड्याळाच्या चिन्हावर लढावं, अशा प्रकारचा सहमतीचा उमेदवार म्हणून मला त्यांनी त्या ठिकाणी फायनल केलं. सव्वीस मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. पण त्यावेळची घटना मी तुम्हाला सांगतो, एक आगळा खासदार आहे महाराष्ट्रामध्ये, कुठल्याच खासदारानं किंवा कुठल्याच आमदारानं बैलगाडा घाट बांधला नाही. आता यांनी श्रेय घेणाऱ्यांनी कुठंच बांधला नाही, काहीच नाही केलं. मी बेचाळीस गावांमध्ये बैलगाडा घाट बांधलेला आहे, ह्याच्यावरून आपल्याला माहिती आहे. आणि आता जी बैलगाडा केस जी बंदी उठली ती काय माझ्यामुळं नाही आणि कोल्हेमुळे नाही, ती राज्य सरकारनं चांगले वकील दिले. सु अजितदादांच्या बंगल्यावर मी तिथं असेच मोठ्या प्रमाणात सगळे बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि एक यूट्यूबवर कुठंतरी बाजूला उभा होता. मी लोकांशी मुलाखती देत होतो, मी असेल, तटकरे असेल, आम्ही तिथं होतो. मधूनच एक माणूस कॅमेऱ्याचा वर करून बूम करून, काय दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का, दोन हजार एकोणीसचा बदला घेणार, दोन वेळा आम्ही काही उत्तर दिलं नाही. तिसऱ्यांदा ते परत आला, दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का, म्हटलं हो. आता याच्यामध्ये बदला घेणार त्यांनी त्याला पाहिजे तसं पोषक रेकॉर्डिंग करून घेतलं आणि मग ते सोशल मीडियावर केलं की मी शेतकऱ्यांसाठी काम करणार आणि हे बदला घेण्यासाठी निवडणुकीला उभे राहिले. अशा
वातावरण हे अत्यंत महायुतीला पोषक होत चाललेलं आहे आणि करता त्यांनी हा नवीन काहीतरी शोध लावलेला असेल असं मला वाटते. जर रामदासभाईंवरती करायचं होतं तर याच्या मागे ह्या वर्ष दीड वर्षामध्ये का नाही केलं असं मला वाटतं. बदलायचं काय आहे, हिंगोलीचे पण तसेच आहे, धैर्यशील मानेच्याही पण तिथ तिथलीच आहे. उमेदवार बदलायचा पण शिवसेनेचाच उमेदवार असेल आमच्या बाळासाहेब.
सिंधुदुर्ग आणि नाशिकचं
नाशिकचा तुम्ही तुम्हाला सांगितलं ना, एक दोन ठिकाणी जो प्रश्न आहे उमेदवार बदला. एक जागा त्यांनी मागितलेली आहे, नाशिकची जागा आहे <clears throat> Rashtrawadi काँग्रेसने मागितलेली आहे भुजबळ साहेबांसाठी. त्याचा अत्यंत तीन दिवस चांगल्या प्रकारे विचारविनिमय चालू आहे आणि त्या विचारविनिमयातून मार्ग निघेल तो आज रात्रीपर्यंत.
कोकणचं काय?
मतदारसंघाची कामं होतात का? मला संसदरत्न पुरस्कार मिळाला, मी संसदरत्न खासदार संसदरत्न खासदार म्हणून घ्यायचं स्वतःला, पण गावामध्ये एखाद्या ग्राहक शेतकऱ्याची डी पी जळाली, ट्रान्सफॉर्मर जळाला आहे, त्याची कामं होतात का? कुणाला कामं पाहिजे ती होतात का? नाही, कारण तुम्ही मतदारसंघामध्ये उपलब्ध नाही. मला सांगा, पाच वर्षामध्ये ह्या खासदारांनी सांगितलं की मी खासदाराचं काम दिल्लीत आहे, नागरिक शास्त्राचा हवाला देऊन खासदाराचं काम दिल्लीत आहे, गल्लीत फिरायचं नसतं. मी सांगतो, मी गल्लीत फिरतो आणि दिल्लीत पण नसतो. मग पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या कारकिर्दीचे अठराशे पंचवीस दिवस होते. अठराशे पंचवीस दिवसापैकी हे जर दिल्लीत जास्त वेळ असतात तर फक्त एकशे एकसष्ट दिवसच त्यांची उपस्थिती लोकसभेमध्ये आहे. अठराशे पंचवीस दिवसापैकी पाच वर्षापैकी एकशे एकसष्ट दिवस, आणि एकशे एकसष्ट दिवसापैकी मी तुम्हाला सांगतो, मग बाकी उरलेले सोळाशे सतराशे दिवस गेले कुठं? मतदारसंघातही नाही, दिल्लीतही नाही. दिल्लीत गावाला सांगायचं की मतदारसंघात आहे, मतदारसंघात सांगायचं मी दिल्लीत आहे. हे सगळं खोटा अपप्रचार चालू आहे. प्रश्न मी सांगितले तुम्हाला, त्यांनी फक्त एकोणतीस प्रश्न पाच वर्षात विचारले, एकोणतीस भाषणं.
निवडून आल्यानंतर कोणत्या प्रश्नाला प्रथम प्राधान्य देणार?
माझ्या दृष्टीनं ह्या भागातला पाण्याचा प्रश्न, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न आणि उरलेले हायवेचे प्रश्न.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.